शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या सातपूरच्या भवानी माता यात्रेत 12 गाड्या ओढण्याचा मान श्री.गणेशा कैलास मधुकर निगळ यांना तर यात्रा उत्सव अध्यक्ष प्रकाश निगळ यांची निवड झाल्याची माहिती पत्रकार परिषदेत आयोजकांनी दिली आहे. दरवर्षी गुढीपाडव्याला सातपूर येथील भवानी मातेच्या यात्रेनिमित्त 12 गाड्या ओढण्याची परंपरा असून सायंकाळी अर्धनारी नटेश्वर वेशभूषेत श्री.गणेशा गावातील वेशीवर असलेल्या मारुती मंदिर, वेताळ बाबा मंदिर व औद्योगिक वसाहतील पुरातन भवानी माता मंदिरात पूजन करून सातपूर गावातील त्र्यंबक रोडवर एकमेकाला बांधलेल्या 12 गाड्या ओढल्या जातात. उर्वरित कार्यकारिणी अध्यक्षपदी शिवाजी भंदुरे व तानाजी श्रीहरी निगळ, उपाध्यक्षपदी भारत घाटोळ, सुनील मोरे, खजिनदारपदी मंगेश निगळ, व्यवस्थापक समाधान देवरे, अमर काळे, राहुल काळे, कृष्णा घाटोळ, संतोष पवार, विजय आहिरे. स्वागत यात्रा कमिटीची यावेळी नावाची घोषणा करण्यात आली. दरम्यान व्यासपीठावर शांताराम निगळ, लक्ष्मण घाटळ, गोकुळ निगळ, प्रकाश निगळ, दादा निगळ, शिवाजी बंधुरे, कैलास निगळ आदींसह सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुमारे 1707 सालापासून या सातपूर गावामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी आमचं जे इथलं आराध्य दैवत आहे भवानी माता, या देवीची यात्रा असते आणि त्यानिमित्ताने गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी 6:30 वाजता या ठिकाणी त्र्यंबक रोडवरती 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो. या परिसरातील अनेक नागरिक, कामगार वर्ग, शेतकरी वर्ग, बालगोपाळ सर्व कुटुंबासहित लोक या ठिकाणी खूप मोठी गर्दी करतात आणि खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी असतो. तसेच दुसऱ्या दिवशी कुस्त्यांची अशी विराट दंगल आपण आपलं जे भवानी माता मंदिर आहे त्याच्या पायथ्याशी त्या ठिकाणी आपण आयोजित करतो. तर मी आपल्या परिसरातील सर्व पैलवानांना विनंती करतो की त्या दिवशी तुम्ही हजर राहून आपलं चांगलं बक्षीस पटकावं अशी मी विनंती करतो. आणि आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थच्या उपस्थित या ठिकाणी जी बैठक झाली त्याच्यामध्ये अध्यक्षपदी प्रकाश पोपटराव निगळ व कार्याध्यक्ष शिवाजी लक्ष्मण बंधुरे यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी भरतभाऊ गाठोळ असेल, सुनील भाऊ मौले असतील आणि सर्वात महत्त्वाचं यावर्षी गणेशाचे मानकरी म्हणून कैलास भाऊ निगळ यांची निवड करण्यात आली सर्व मते. तरी मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपल्या न्यूजमार्फत सर्व परिसरातील नागरिकांना या न्यूज देऊन चांगली गर्दी, चांगल्या चांगली गर्दी कशी होईल अशी एक संदेश द्या आणि ही यात्रा आपली खूप चांगली आम्ही आयोजित करतो आणि अशीच परंपरा इथून पुढे कायम चालू राहील. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं मी परत एकदा सर्वांचे आभार मानतो, कार्यकर्त्यांचे आभार मानतो. तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, तुमचे देखील आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं हॉटेल जलसा येथे गुढीपाडवा यात्रा उत्सव कमिटीची जी मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये जी कार्यकारिणी आयोजित ठेवण्यात आली, त्यामध्ये अध्यक्षपदी प्रकाश दादा निगळ यांची निवड करण्यात आली. तसेच कार्याध्यक्षपदी शिवाजी नाना बंदरे यांची निवड करण्यात आली. तसेच यावर्षीचे गणेशाचे मानकरी आपले कैलास भाऊ निगळ यांची निवड करण्यात, सर्वांच्या मतीने निवड करण्यात आली. तरी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.